News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
कुरेशीची कहाणी संपली. एकाच आदेशात अनेक गुन्ह्यांचा शेवट. गोवंश हत्या, बलात्कार, दहशत, कुरेशीचा काळा इतिहास उघड. श्रीगोंदा शहरातील खाटीक गल्लीत गेल्या अनेक महिन्यांपासून प्रतिबंधित गोवंशीय जनावरांची कत्तल करून त्यांची विक्री करणाऱ्या सराईत गुन्हेगार आतिक गुलाम हुसेन कुरेशी याला अखेर पोलिसांनी एम पी डी ए का कायद्यान्वये स्थानबद्ध केलं आहे. जिल्ह्यात गोवंश हत्याबंदी का कायद्याचे सातत्याने उल्लंघन करून समाजात भीती पसरवणाऱ्या या आरोपीवर अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. आरोपी आतिक कुश कुरेशी हा केवळ गोवंश हत्या करीत नव्हता, तर दरोडा, खुनाचा प्रयत्न, महिलांवर अत्याचार, लज्जास्पद वर्तन अशा गुन्ह्यांमध्येही तो सक्रिय होता. श्रीगोंदा पोलीस ठाण्याच्या हद्दीत तो एक टोळी व प्रतिबंधित जनावरांची कत्तल करून खुलेआम विक्री करत होते, त्या ज्यामुळे स्थानिकांमध्ये संताप व भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. पोलीस निरीक्षक प्रभाकर निकम यांच्या नेतृत्वाखाली प्रस्ताव तयार करण्यात आला आणि पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे तसेच उपविभागीय अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्या मार्गदर्शनाने तो जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आला. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी प्रस्तावावर शिक्कामोर्तब करताच अतिकला नाशिकच्या मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्याचे आदेश दिले. ही कारवाई म्हणजे समाजात धार्मिक भावना दुखावणाऱ्या गोवंश कत्तल प्रकरणी प्रशासनाने उचललेले धाडसी पाऊल असून अशा प्रवृत्तींना माफ केले जाणार नाही, असा इशारा पोलिसांकडून देण्यात आला आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.